नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इतिहास या विषयाचे question answer स्वरूपात प्रश्न बघणार आहोत. बाबा पदमनीच यांनी यमुना पर्यटन ही मराठी भाषेतील पहिली सामाजिक कादंबरी लिहिली. या कादंबरीमध्ये त्यांनी विधवा स्त्रियांच्या दुःखाला वाचा फोडली आहे. आर्य महिला समाज या संस्थेची स्थापना पंडिता रमाबाई यांनी केली. महर्षी कर्वे यांनी सातारा येथे बालमनोहर मंदिर सुरू केलेले आहे. 12 मार्च 1930 रोजी महात्मा गांधी यांनी आपल्या सहकाऱ्यांसह गुजरातमधील साबरमती आश्रमातून दांडी इथून यात्रा सुरू केली. मुघल संस्थेचा संस्थापक म्हणून जहीरुद्दीन मोहम्मद बाबर यांना ओळखले जाते. लॉर्ड कॉर्नवॉलिस 1786मध्ये भारतात गव्हर्नर जनरल म्हणून आला होता. 1858च्या कायद्यान्वये गव्हर्नर जनरलला व्हाईसराय असा दर्जा देण्यात आला. आचार्य विनोबा भावे यांनी सर्वोदय समाजाची स्थापना केली. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, आपण पुढील क्वेश्चन बघणार. आचार्य नरेंद्र देव यांना भारतीय समाजवादी चळवळीचे जनक असे संबोधले आहे. लोकमान्य टिळकांना व्हॅलेंटाईन चिरोल भारतीय असंतोषकाचे जनक असे संबोधले जाते. शेर अ पंजाब किंवा पंजाब केसरी म्हणून लाला लजपतराय यांना ओळखले जाते. त्यांचा जन्म 28 जानेवारी 1965 रोजी लुधियाना जिल्ह्यातील धुंडिके या गावात झाला. त्यानंतर मित्रांनो, आपण पुढील क्वेश्चन बघणार. 1793 साली लॉर्ड कॉर्नवॉलिसने बंगाल प्रांतामध्ये कायमदारा पद्धतीची सुरुवात केली. 20 जुलै 1905 साली व्हाईसराय लॉर्ड कर्झन याने बंगालच्या फाळणीची घोषणा केली. कधी केली विद्यार्थी मित्रांनो? 20 जुलै 1905 ही तारीख लक्षात राहू द्या, महत्त्वाची. भारतात कानपूर येथे डिसेंबर 1925मध्ये कम्युनिस्ट पार्टी ऑफ इंडिया स्थापना करण्यात आली. तर कधी करण्यात आली? डिसेंबर 1925मध्ये. कुठे? कानपूर या ठिकाणी. त्यानंतर इसवी सन 1906मधील काँग्रेसच्या कलकत्ता येथील अधिवेशनाच्या अध्यक्षस्थानी दादाभाई नौरोजी होते. लॉर्ड कॅनिंग हा ईस्ट इंडिया कंपनीचा शेवटचा गव्हर्नर जनरल आणि प्रथम व्हाईसरॉय होता. कोण होतं? तर लॉर्ड कॅनिंग, लक्षात राहू द्या. दक्षिण भारतात इसवी सन 1833-34मध्ये कुर्गचा उठाव झाला होता. आता टिळक स्वराज्य फंड उभारण्यात येऊन 1 कोटी रुपये गोळा करण्याचे ठरले होते. त्यामध्ये जमनादास मेहता, रामभाऊ मंडलिक, केळकर यांनी लोकशाही स्वराज्य पक्षाची स्थापना केली. तर लोकशाही स्वराज्य पक्ष स्थापना कोणी केली? जमनादास मेहता, रामभाऊ मंडलिक, केळकर यांनी केली. धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you.